Firebrand नेत्या म्हणून सुषमा अंधारे यांची ओळख आहे. मात्र आक्रमक सुषमा अंधारेंची एक हळवी बाजू सुद्धा आम्ही शोधली आहे. ती म्हणजे राजकारणी सुषमा अंधारे या कवी सुषमा अंधारे सुद्धा आहेत. Zee 24 तासच्या Rang Maza Vegla या विशेष कार्यक्रमामध्ये सुषमा अंधारे यांनी काही कविता सादर केलेल्या आहेत, पाहूयात.
खुर्ची म्हणाली टेबलाला, आपण दोघं लग्न करू.
बरं. हां.
खुर्ची म्हणाली टेबलाला, आपण दोघं लग्न करू. टेबल म्हणाला खुर्चीला, सगळे तुझ्याच मागे धावतात, मग मी काय करू? तिनं प्रेम केलं, त्यानं प्रेम केलं.
बरं. हां.
तिनं प्रेम केलं, त्यानं प्रेम केलं, केलं तर करू द्या की, तुमचं काय गेलं?
हाय हाय.
तो म्हणे तिला बागेत जाऊन भेटला, जवळ जाऊन अंगाशी नको तितकं खेटला, लाल लाल गुलाबाचं फुल होऊन पेटला. तो म्हणे तिला बागेत जाऊन भेटला, जवळ जाऊन अंगाशी नको तितकं खेटला, लाल लाल गुलाबाचं फुल होऊन पेटला. अरे खेटला तर खेटू द्या की, पेटला तर पेटू द्या की.
बरं.
अरे खेटला तर खेटू द्या की, पेटला तर पेटू द्या की, तुमचं डोसकं कशापायी गरम झालं?
हे राम.
एकदा म्हणे ती त्याच्यासाठी वेडीपिशी झाली.
बरं. हां.
एकदा म्हणे ती त्याच्यासाठी वेडीपिशी झाली. पाऊस होता तरी भिजत त्याच्या घरी गेली. घरात कोणी नव्हतं म्हणून त्याचं सगळं फावलं. घरात कोणी नव्हतं म्हणून त्याचं सगळं फावलं. त्याने तिला जवळ घेऊन चक्कदार लावलं. फावलं तर फावू द्या की, लावलं तर लावू द्या की. अरे फावलं तर फावू द्या की, लावलं तर लावू द्या की. तुमच्या घरचं बुचकं कुणी उचलून थोडीच नेलं. तिनं प्रेम केलं, त्यानं प्रेम केलं, केलं तर करू द्या की. मला सांगा तुमचं काय गेलं? असंच एकदा कर्मना म्हणून जाऊन बसलो थिएटरात.
बरं.
असंच एकदा कर्मना म्हणून जाऊन बसलो थिएटरात. बसलो थोडा IT, तमौथाप पडली माझ्या पाठीत.
बरं.
वाटलं हा हात कुणाचा असेल, वाटलं हा हात कुणाचा असेल, धर्मेंदरची हेमा तर नसेल.
बरं.
तर खुळं मन म्हणलं, हात येड्या, ती तुला कशाला पुसल. पुन्हा वाटलं आपल्या शेजारची मैनी तर नसेल. लय विचार केला, लय विचार केला आणि मान थोडी मागं वळवली. तशी पापणी मिटायच्या आत एक बापानं मुस्कडात मारली. सगळ्या पिरमाची नशा एका झटक्यात उतरली, एका झटक्यात उतरली.
एखादा.
भैरोबाच्या जत्रात तिनं माझ्याकडे बघितलं.
बरं.
भैरोबाच्या जत्रात तिनं माझ्याकडे बघितलं, तसं तिनं बी माझ्याकडे बघितलं. ती माझ्याकडे बघून हसली.
हं.
माझी लय धडधड वाढली.
बरं. हां.
ती माझ्याकडे बघून हसली, माझी लय धडधड वाढली. नजरेच्या इशाऱ्यानेच मला बोलली, तशी म्या बी भाईवर सारली.
हं. बरं.
हा, नजरेच्या इशाऱ्यानेच मला बोलली, तशी म्या बी भाईवर सारली.
हां.
होटावरची मिशी मी जरा जास्तच पिरगळली.
बरं. <chuckles>
तशी ती एकदम जवळ आली, तशी ती एकदम जवळ आली आणि राखी बांधून म्हणली, तुम्हाला बघून मला माझ्या भावाची याद आली, तुम्हाला बघून मला माझ्या भावाची याद आली.
हां. बरं.
Zee 24.